Sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, खूपच धमाल आणि कमाल असा झालेला आहे, कारण आजच्या भागामध्ये आपल्याला इथे असं पाहायला मिळत आहे की आता इकडे सत्या निरूपाला म्हणत असतो, तू हे जे काही केलेलं आहेस ते खूप चुकीचं केलेलं आहेस आणि त्यासोबत तू अशा पद्धतीने वागशील असं मला वाटलं नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी का केल्यास? त्यावर निरूपा म्हणत असते, मी जे केलंय ना ते अगदी बरोबर केलेलं आहे. पण सत्या म्हणतो, माझा अजूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवर इथे विश्वास नाही की हे पैसे तिने दिलेले आहेत किंवा तिच्या बापाने पाठवलेले आहेत. त्यावरच आता निरूपा म्हणत असते, तुला कळत नाही का, आता इकडे जे देविकाचे बाबा आहेत ते तिच्याशी बोलतील आणि मी त्यांना फोनसुद्धा करेल आणि आपलं सगळ्यांचं नातं इथे व्यवस्थित होईल असं इथे ते सगळेजण बोलत असतात. आता निरूपा अगदीच निर्लज्जासारखं हसायला लागलेली असते. इकडे मात्र रवीचे बाबा म्हणजे सत्याचे बाबा बोलत असतात की मला निरूपा तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. तू एवढ्या खालच्या थराला जाऊन करशील, वागशील ह्या गोष्टी अजिबातच मला मान्य नव्हत्या आणि तू त्या खूप चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेस असं आता इथे ते बोलत असतात. पण इकडे मात्र सत्या म्हणत असतो, काही म्हण निरूपा, पण तू खूप चुकलेली आहेस. त्याचसोबत इथे तू ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेस, त्यामुळे मला आता टेन्शन आलेलं आहे. त्यावरच आता इकडे देविका म्हणत असते, लेत ना आता एकदाचे पैसे, मग आता इथून पुढे कोणीही माझ्या नवऱ्याकडे बोट करून बोलायचं नाही, माझ्या नवऱ्यावर संशय घ्यायचा नाही, त्याचा अपमान केलेला मी खपवून घेणार नाही. हे पैसे दिलेले आहेत ना, मग ते पैसे घ्यायचे आणि गपगुमानं तोंड बंद ठेवायचं असं इथे ती सत्याला बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी सत्याला बोलत असताना सत्या काही शांत बसत नाही. तेवढ्यातच आता इकडे ते बाबा म्हणत असतात की कशाला उगाचच वाद घालताय, नका वाद घालू, आता पैसे तर तुमच्या हातात आलेले आहेत ना, मग आता ते कर्जसुद्धा इथे फेडावं लागणार आहे असं इथे ते बोलत असतात. पण इकडे ते बोलत असताना निरूपा तू खूप चुकीच्या पद्धतीने इथे वागलेली आहेस, त्याचबरोबर इथे हे पैसे तू त्यांच्याकडे का मागितलेस, हे पैसे मागण्याची तुला काहीही गरज नव्हती. आणि त्याचसोबत इकडे हे आपला आपला संसार आहे, आपल्या आपला आयुष्य आहे, उगाचच नाही म्हणून का आणि कोणाला उगाचच त्रास द्यायचा हे मला कळत नाही आणि तू अशी का वागलेली आहेस असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर आता इकडे त्यांना राग आलेला असतो, कारण ते खूप जास्त हर्ट झालेले असतात आणि म्हणूनच त्यांना वाईट वाटलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मेन गोष्ट म्हणजेच की इथून पुढे कुठलाही निर्णय घेताना हा एकटीनं घ्यायचा नाही, घरातील लोकांशी चर्चा करायचा आणि घरातील लोकांशी चर्चा करूनच हा मोठा निर्णय घ्यायचा. समजलं? आलं का ध्यानात निरूपा? आता हे जे पैसे इथे जमा केले ते पैसे पटकन हातामध्ये घ्यायचे आणि ते पैसे इथे त्या सुजित कुमारला देऊन यायचे आणि त्याचबरोबर त्याच्याकडे जे आपले घराचे ओरिजिनल पेपर आहेत ते पेपर पटकन घेऊन यायचे. आलं का ध्यानामध्ये? असं म्हणूनच आता ते तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सत्या म्हणत असतो, अजूनसुद्धा मला हिच्यावरती संशय आहे. त्याचबरोबर हिच्यावर संशय कसला म्हणजेच की मला वाटत नाही की हिच्या बापाने एवढे मोठे पैसे दिले असतील आणि एवढे पैसे हिनं आणले असतील, ह्या गोष्टीवर माझा अजिबातच विश्वास नाही असं इथे सत्या बोलत असतो. पण इकडे मात्र आता जो रवी आहे तो म्हणतो, दादा देना सोडून कशाला उगाचच ह्या गोष्टी उकरून काढतोस आणि प्लीज आता ह्या सगळ्या गोष्टी नको बोलूस असं इथे तो बोलत असतो. तर इकडे मात्र पंकज म्हणत असतो, हो माझ्या बायकोने इथे हे पैसे दिलेले आहेत तर त्याचं तुला एवढं का बरं वाईट वाटतंय. पण इकडे मात्र चला असं म्हणून आता ते सुजित कुमारच्या ऑफिसला जायला निघालेले असतात. आता सुजित कुमारच्या ऑफिसला सगळेजण जातात, मीरा असते फक्त देविका आणि त्यासोबत रिया नसते. आणि हे सगळेजण इथे सुजित कुमारच्या ऑफिसला गेल्यानंतर जो 17 लाखाचा चेक असतो तो सुजित कुमारच्या हातामध्ये दिलेला असतो. आता सुजित कुमारच्या हातामध्ये तो 17 लाखाचा चेक दिल्यानंतर सुजित कुमार तर शॉक लागल्यासारखाच बघत असतो. आत्तापर्यंत इथे साधे कर्जाचे हप्तेसुद्धा तो फेडू शकला नव्हता, तर आज त्याने हा चेक दिलेला असतो. आणि त्यांचा जो घरावर जे कर्ज असतं सुजित कुमारकडून घेतलेलं ते इथे क्लीन केलेलं असतं किंवा क्लिअर केलेलं असतं. आणि तेव्हा आता इथे ते म्हणत असतात, ठीक आहे आता 17 लाख रुपये तरी तुम्ही दिलेले आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता जे पेपर आहे ते सुद्धा माझ्याकडे आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो जे घराचे ओरिजिनल पेपर आहेत ते तुमच्याकडे आहेत, तर ते लगेचच इथे तुम्ही ते पेपर जे आहे ते इथे देऊन टाका असं म्हणूनच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे तुम्ही पैसे दिलेत आणि पैसे दिल्यानंतर आता त्या पेपरवरती तुम्हा सगळ्यांच्या सह्या लागणार आहेत. आणि तेव्हाच आता इकडे प्रत्येकाला सही करायला लावत असतात. सुरुवातीला इकडे निरूपा, त्यानंतर विचे बाबा सही करत असतात. आता इकडे मीराला सुद्धा सही करायची असते, पण निरूपा लगेचच म्हणत असते तिला का आणि कशामुळे सही करायची आहे, ती ह्या घरची सून आणि त्या पोराची बायको आहे का, आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या प्रॉपर्टीशी किंवा ह्या घराशी तिचा काय संबंध आहे. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, का नसेल संबंध, संबंध तर असणारच आहे ना, ती माझी बायको आहे ना, मग सही तर ती करणारच असं म्हणूनच आता घरातील प्रत्येक मुलाच्या सुनेच्या सगळ्यांच्या सह्या इथे त्या पेपरवरती घेतल्या जातात. आता इकडे तो म्हणत असतो, तुम्ही हे जे पैसे दिलेले आहेत ना त्यामुळे बरं झालं. आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्ही आत्तापर्यंत व्याजाचे हप्ते काही व्यवस्थित क्लिअर केले नव्हते असं इथे ते बोलतात. त्यावरच आता इकडे सत्या म्हणत असतो, आता तुम्हाला पैसे मिळालेले आहेत ना, मग आमचे जे ओरिजिनल पेपर आहेत, ओरिजिनल घराचे कागद आहेत ते आमचे आम्हाला तुम्ही इथे परत देऊन टाका असं इथे सत्या बोलत असतो. आणि निरूपा चल लवकर सहीसुद्धा इथे तू पटकन करून घे असं सत्या इथे म्हणत असतो. त्या जिथे साक्षीदार आहेत त्या साक्षीदाराच्या ठिकाणी इथे सगळे सुधाकर गायकवाड, त्याचबरोबर इथे निरूपा गायकवाड आणि घरातील इतर लोक सगळ्यांच्या सह्या नावं असतात आणि त्या प्रत्येकाच्या नावापुढे इथे आता सगळ्यांना सह्या करायच्या असतात. सुरुवातीला आता इकडे सुधाकर गायकवाड जे आहेत ते इथे सही करतात. त्यांनी सही केल्याबरोबर आता लगेचच इकडे निरूपा सही करते, मग पंकज करतो, मग रवी करतो, मग सत्या करतो आणि त्यानंतर तिथे मीराचं सुद्धा नाव असतं. खरं तर आता इकडे निरूपाला मीराचा प्रचंड राग येत असतो आणि निरूपाला प्रचंड राग आल्यानंतर इकडे ती म्हणत असते की आता ह्या पोरीची सही इथे करण्याची काहीच गरज नाही. पण सत्याने मात्र तिची बाजू घेतलेली असते आणि सत्याने तिची बाजू घेतल्यानंतर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे या पद्धतीने होत असतात. आता इकडे मात्र ह्या सह्या तर झालेल्या असतात आणि सह्या झाल्यानंतर एवढ्यावरच प्रकरण हे प्रेक्षकांना मिटलेलं नसतं, कारण यामध्ये खूपच गोड गंगाला आहे. कारण आता रवी म्हणत असतो, ठीक आहे आता सह्या तर झालेल्या आहेत ना, मग मला माझं काम आहे आणि मला माझ्या कामावर जायला सुद्धा लेट होतंय, मग मी आता माझ्या कामावर जाऊ का, असं इथे रवी बोलत असतो. त्यावरच आता सत्या आणि सुधाकर म्हणत असतात, हो बाबा जा, तुझ्या कामावर तू निघून जा, काम तर केलंच पाहिजे ना, असं म्हणून आता रवी तर तिथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर आता इकडे सत्या म्हणत असतो, आता ह्या पेपरवर तर सह्या झाल्यात, आता हे एकदा का हे पेपर घरी न्यायला नको, कारण हे घराचे ओरिजिनल पेपर आहेत ना ते आपण बँकेच्या लॉकरमध्ये वगैरे ठेवूयात. जर बँकेच्या लॉकरमध्ये ठेवले तर मग इथे ही निरूपा आणि तिचा तो चोरटा पोरगा ह्या दोघांच्या हाती ते इथे पेपर लागणार नाहीत. हे घरी पेपर घेऊन जायच्या आधीच इथे ह्या पेपरचं काय करायचं ह्याला हे लोकांनी इथे ठरवलेलं असेल असं इथे सत्या बोलत असतो. त्यावर सुधाकर म्हणत असतात, हे बघ इथे सत्या, ह्या गोष्टी आत्ताच इथे बोलायला नको, ही सगळी जी चर्चा आहे ती आपण इथे घरी जाऊन सुद्धा इथे करू शकतो. आता मीराच्या हातामध्ये ते प्रॉपर्टीचे पेपर असतात, किती नाही म्हटलं तरी सुद्धा हे प्रॉपर्टी जी आहे ती इथे त्यांचं सगळं काही होते आणि आता ती सगळी लोकं इथून निघालेली असतात. आता लगेच सुजित कुमार म्हणत असतो, एक मिनिट एक मिनिट, तुमचं बक्षीस तर राहिलंच. निरूपाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण निरूपाने हातातल्या बांगड्या इथे कर्जाचा हप्ता फेडण्यासाठी जो सुजित कुमार आहे त्याला इथे दिलेल्या असतात आणि ही गोष्ट इथे कोणालाच तिनं सांगितलेली नसते. ती तिच्या मैत्रिणीसोबत आलेली असते आणि मैत्रिणीसोबत येऊन सुजित कुमारने त्या बांगड्या ठेवून घेतलेल्या असतात. आता इकडे सत्या म्हणत असतो, अरे वा, आम्हाला माहिती नव्हतं की इथे हप्ते क्लिअर झाले किंवा प्रॉपर्टी तुमच्या ताब्यातून सोडवून घेतली तर तुम्ही इथे आम्हाला बक्षीस वगैरे देता, ह्या गोष्टी तर आम्हाला अजिबातच माहिती नव्हत्या, असं इथे तो बोलतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आता निरूपा ते सगळं काही काढून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि निरूपा सगळं काही काढून घेण्याचा प्रयत्न करत असतानाच आता लगेचच जो सत्या आहे, सत्या मात्र इथे तिच्या हातातून त्या सगळ्या बांगड्या इथे काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सत्याने ते तिच्या हातातल्या बांगड्या इथे काढून घेतल्याबरोबरच आता लगेचच इकडे तो म्हणत असतो, बघू तरी नेमकं काय आहे ते आणि काय नाही ते, असं इथे तो विचार करत असतो. तेवढ्यातच आता सत्या त्या बांगड्या काढून घेतो आणि त्या बांगड्या सोन्याच्या असतात. लगेचच आता इकडे ह्या सोन्याच्या बांगड्या इथे तुमच्याकडे कशा आणि काय गये निरूपा, हे सगळं काय आहे काही कळेल का मला? आणि त्याचसोबत इथे आता ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने तू केलेल्या आहेस असं सुद्धा इथे तो विचारत असतो. आता इकडे सत्याने हे सगळं विचारल्यानंतर इथे सुधाकर आता म्हणत असतात, अगं हे काय आहे? त्यावरच आता इथे निरूपा म्हणत असते, अहो असू द्या ना, काही महत्त्वाचं असं वगैरे काहीच नाही आहे. पण असं कसं नाही आहे? त्यावरच आता ते म्हणत असतात की मीरा ह्या बांगड्या घे आणि त्याचबरोबर इथे निरूपाच्या हातातल्या बांगड्या आणि त्यासोबत ह्या बांगड्या सेम आहेत का नाही हे तू एकदा चेक कर असं इथे सांगण्यात आलेलं असतं. त्यावर आता मीरा त्या बांगड्या घेते आणि त्या बांगड्या आणि निरूपाच्या हातातल्या बांगड्या यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. निरूपाच्या हातामध्ये ज्या बांगड्या असतात त्या नकली असतात आणि ह्या ज्या इथे सुजित कुमारनं त्या बांगड्या असतात त्या ओरिजिनल सोन्याच्या बांगड्या असतात. आता लगेचच मीरा सांगत असते की इथे ह्या ज्या काही बांगड्या आहेत त्या इथे सोन्याच्या आहेत. मीराने हे सगळं चेक केलेलं असतं आणि मीराने हे सगळं चेक केल्यानंतर आता निरूपा म्हणत असते, ही काही सोनार लागून गेली की काय? हिचं तर फुलाचं दुकान आहे आणि हिला काय करणार आहे सोन्यामधला आणि नकलीमधला फरक? उगाचच आपलं काहीतरी कोणाला तरी काहीतरी सांगत आहात तुम्ही, उगाचच ह्या पोरीला माझ्या हाताला हात लावायला लावलेला आहे तुम्ही, असं निरूपा उगाचच खेकसून तिच्यावर ओरडून बोलत असते. आणि ह्या माझ्या सोन्याच्याच बांगड्या आहेत, हिला काय करणार आहे तेव्हा? आता इथे निरूपा तर हे सगळं बोललेली असते, पण इथे सुजित कुमार म्हणत असतो, मी सांगतो ना खरं काय आहे ते आणि मी चेक करतो काय सोनं आहे आणि काय खोटं आहे ते, माझ्याकडे चेक करण्यासारखं खूप काही आहे, बरोबर आहे की नाही निरूपाबाई, असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र जी निरूपा आहे तिला तर खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिला असं वाटत असतं की जर आता हे सगळं चेक झालं तर मग काय करायचं. आणि त्याचसोबत इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता ह्या सगळ्या गोष्टी इथे समोर आल्या तर मग काय करायचं असं इथे तो विचार करत असते. आता लगेचच त्या बांगड्या इथे ती घेत असते. त्यावर लगेचच सत्या म्हणत असतो, हे सगळं तर आता चेक होणारच आहे, त्याबद्दल काहीच इथे प्रश्न नाही आहे. आणि त्यासोबत इथे कशा पद्धतीने हे चेक होत नाही आणि काय नाही इथे ते लोक बोलत असतात. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट झालेली असते. आता ज्या इथे सुजित कुमारकडे बांगड्या होत्या त्या इथे चेक केल्यानंतर इथे त्या ज्या बांगड्या आहेत त्या इथे सोन्याच्या होत्या आणि त्या बांगड्या इथे सोन्याच्या असल्या कारणाने सगळ्यात मोठा गोंधळ इथे झालेला असतो. इकडे मात्र सुधाकर म्हणत असतात, निरूपा हे सगळं काय आहे? आणि तेव्हा सुजित कुमार म्हणत असतात की हो मी सांगतो ना हे सगळं काय आहे. तर इथे ह्यांचा एक कर्जाचा हप्ता थकला होता आणि कर्जाचा हप्ता देण्यासाठी इथे त्यांच्याकडे पैसे नव्हते बहुतेक आणि म्हणूनच त्या माझ्याकडे आल्या आणि माझ्याकडे त्यांनी ह्या सोन्याच्या बांगड्या ठेवल्या होत्या आणि म्हणूनच ह्या माझ्याकडे आहेत असं इथे ते बोलत असतात. आणि त्याचबरोबर ह्या ओरिजिनल सोन्याच्या बांगड्या आहेत मग निरूपाच्या हातात असलेल्या बांगड्या कुठल्या आहेत असं इथे ते विचार करत असतात. तर निरूपाच्या हातात असलेल्या बांगड्या ज्या आहेत त्या इथे सोन्याच्या नसून त्या नकली आहेत हे तर मात्र आता इथे सिद्ध झालेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे सिद्ध झाल्यामुळे आता मात्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता इकडे सुजित कुमारने निरूपाचं हे केलेलं जे खोटं आणि त्याचबरोबर हे कटकारस्थान आहे ते इथे सुजित कुमारमुळे समोर आलेले असतात. आता इकडे निरूपाला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण सुधाकरांचा जो विश्वास आहे तो तर तिनं आत्तापर्यंत मोडीत घातलेलाच असतो आणि सुधाकररावांचा विश्वास इथे मोडीत घातल्यामुळे आता तर इकडे मात्र ती त्यांच्या नजरेतून कायमची उतरते की काय हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं प्रेक्षकांनो. तर आता इकडे निरूपा म्हणत असते, प्लीज तुम्ही थोडंसं तरी समजून घ्या ना, आणि हे मी आपल्या घरासाठीच केलेलं आहे ना, इथे बाकी मी कशासाठीच केलेलं नाही असं निरूपा इथे बोलत असते. पण इकडे सुधाकर म्हणत असतात, आज निरूपा इथे तू माझा पूर्ण विश्वास गमावलेला आहेस, इथे मी तुला प्रत्येक गोष्ट सांगतो, संसार म्हटलं की प्रत्येक गोष्ट एकमेकांना सांगायची असते, पण इथे तू तसं काहीच केलेलं नाहीयेस. त्यावरच आता इकडे सत्या अगीत तेल ओतण्याचं नेहमीप्रमाणेच काम इथे तो करत असतो. तो म्हणत असतो, हो निरूपा, तू असं का वागलेली आहेस, अजून किती काय काय इथे गोष्टी तू लपून ठेवलेल्या आहेस, आणखी मला तर हे काहीच कळायला मार्गसुद्धा नाही असं इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता निरूपाची चांगलीच बोलती बंद झालेली असते, कारण तिच्या ह्या सगळ्या गोष्टी इथे आता सगळ्यांनी रंगे हात पकडलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी रंगे हात पकडल्यामुळे आता मात्र जे इथे सुधाकर आहेत ते सुधाकर इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असतात. त्याचबरोबर आता इकडे सगळ्यात आणि महत्त्वाची इंटरेस्टिंग अशी गोष्ट झालेली असते आणि प्रेक्षकांनो ती म्हणजेच की आता इकडे निरूपाची आहे ती तोंड पाडूनच आता तिथून बाहेर पडते, कारण इकडे चांगल्याच पद्धतीने खडसवण्याचं काम जे आहे ते इथे सुधाकरांनी केलेलं असतं आणि सुधाकरांनी खडसवण्याचं काम केल्यानंतर आता लगेचच इकडे ती बाहेर पडते. आता बाहेर पडल्यानंतर इकडे मात्र त्यांना कोणीच बोलत नसतं आणि कोणीच न बोलल्यामुळे आता इकडे जी निरूपा आहे निरूपा थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे सुधाकर म्हणत असतात की आत्तापर्यंत संसार हा दोघांनी केलाय आणि त्याचबरोबर तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का आणि कशामुळे निरूपा लपून ठेवलेली आहेस, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, तू अजून काय काय गोष्टी आणि काय काय उद्योग केलेले आहेस हे सुद्धा मला इथे कळत नाही असं इथे ते बोलत असतात. आता इकडे मात्र लगेचच रवी म्हणत असतो, बाबा प्लीज जाऊ द्या ना, द्या ना तो विषय सोडून, नका ना उगाचच एवढं मनाला लावून घेऊ. पण इकडे मात्र ती म्हणत असते, सुधाकर म्हणत असतात की का नको मनाला लावून घेऊ, आज माझं मन इथे खूप जास्त दुखावलेलं आहे, कारण निरूपाने इथे माझा खूप मोठा विश्वासघात इथे केलेला आहे असं इथे ते म्हणत असतात. इकडे मी तिला कधीच माफ करणार नाही असं सुद्धा आता इथे त्यांचं म्हणणं असतं आणि मला हिच्याशी काहीच बोलायचं नाही, कारण आज तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत. म्हणूनच आता समोरून गणपती वाजत गाजतच निघालेले असतात, कारण आता गणपती आलेले असतात.
आणि इकडे मात्र आता गणपतीत तरी हे वातावरण छान होईल असं इकडे मीरा आणि सत्याला वाटत असतं. किती नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांना करायच्या असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी इथे आता जी निरूपा आहे, निरूपाने आता इकडे सगळ्यांचा विश्वास पुन्हा एकदा तोडलेला असतो. आणि सगळ्यांचा विश्वास तोडल्यानंतर इकडे आता बाबा इथे जे सुधाकर आहे ते म्हणत असतात, ठीक आहे, यावर्षी तरी आपण गणपती जो आहे तो इथे थाटामाटात बसूयात आणि त्याचबरोबर इकडे मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या तुमच्या कामाला निघून जा, मला सुद्धा इथे माझ्या माझ्या कामाला जायचं आहे असं सांगितलेलं असतं. आणि असं सांगितल्यानंतर निरूपा जी आहे ती अगदीच रागाने त्यांच्याकडे बघत असते. तिला आतापर्यंत प्रत्येक वेळी इथे जे सुधाकर आहेत त्यांनी इथे पाठिंबा दिलेला असतो आणि जे सुधाकर आहेत त्यांनी इथे प्रत्येक वेळी पाठिंबा देऊन सुद्धा आज निरूपा इथे खूपच खालच्या थराला जाऊन वागलेली असते. तिने इथे विश्वासघात केलेला असतो आणि विश्वासघात केल्यामुळे आज इकडे ह्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर इथे जे प्रॉपर्टीचे पेपर आहेत ते सुद्धा इथे निरूपानेच ठेवलेले होते आणि प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा निरूपाने ठेवल्यामुळे आज सगळ्यांवरती ही वेळ पुन्हा आलेली आहे, हे मात्र तेवढंच महत्त्वाचं असतं. आता इकडे हे सगळे आता ह्यांचं बोलणं हे सुरू असतं. त्याचसोबत इकडे रवीने सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग घेतलेला असतो. त्याचबरोबर आता इकडे गायकवाडांच्या घरामध्ये छान गणपतीचं आगमन होणार असतं आणि गायकवाडांच्या घरामध्ये छान गणपतीचं आगमन हे अगदीच वाजत गाजत आणि थाटामाटात होणार असतं. पण आता ज्या आजी आहेत त्या आजीसुद्धा इथे ज्या गावी गेलेल्या असतात किंवा त्यांच्या इथे मित्रमंडळीसोबत इकडे गावाकडे गेलेल्या असतात त्यासुद्धा आता गणपती स्थापनेला येणार असतात. आता इकडे संध्याकाळी घरी आल्यानंतर इथे मीरा म्हणत असते, मी आता पटापटा हार बनवून घेते, हार झाले की मला आता उकडीचे मोदकसुद्धा बनवायचे आहेत, उकड काढायची, त्याचसोबत इथे मोदक बनवायचे आहेत. आणि इकडे सत्या नुसतं हूं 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 करत असतो, कारण त्याचं वेगळ्याच गोष्टीकडे लक्ष असतं. मीरा काय बोलते, कशा पद्धतीने काहीतरी त्याला विचारते, इथे त्याचं तिच्याकडे कुठल्याच बोलण्याकडे लक्ष नसतं. मीरा इथे मुद्दामूनच म्हणत असते, बायकोचं सुद्धा काहीच महत्त्व नाही ना तुमच्या आयुष्यामध्ये, बायकोचं सुद्धा काहीच ऐकायचं नसतं ना, असं इथे बोलल्यानंतर तो त्या गोष्टीला सुद्धा हूं करत असतो. आता त्या गोष्टीला सुद्धा इथे हूं केल्यानंतर मीराला तर खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते, काय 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 म्हणताय काय तुम्ही? त्यावरच तो म्हणत असतो, कुठे कुठे, मी काहीच नाही म्हणत आहे. अच्छा, तुम्ही काही नाही म्हणत आहे, मग आतापर्यंत तुम्ही काय म्हणत होता, काय बडबड करत होता, हे काही मला कळलं नाही बरं. त्यावर आता सत्या मस्त मन लावून इथे गणपतीची मूर्ती बनवत असतो आणि गणपतीची मूर्ती बनवत असताना आता तो पूर्ण जीव ओतून त्या सगळ्या गोष्टी इथे करण्याचं कामसुद्धा प्रेक्षकांनो करत असतो.
तर आता इकडे जवळपास मीराचं सगळं काम आटोपत आलेलं असतं आणि त्याचसोबत मीराचं सगळं काम आटोपत असताना सत्याची सुद्धा मूर्ती ऑलमोस्ट इथे बनतच आलेली असते. कारण आता इकडे मीरा आणि त्याचबरोबर सत्याने ह्या गणपती स्थापनेला, गणपतीच्या आगमनासाठी व्यवस्थित छान पद्धतीने पुढाकार घेतलेला असतो आणि छान पद्धतीने पुढाकार घेऊनच गणपतीची मूर्तीसुद्धा सत्याने स्वतः बनवायला घेतलेली असते. तर मीरा हे सगळं डेकोरेशनचं पाहणार असते. डेकोरेशनचं, त्याचबरोबर मोदक, आरती, पूजा हे सगळं आता मीरा इथे करणार असते. आणि त्याचबरोबर सत्या म्हणत असतो की हे सगळं कशा पद्धतीने झालेलं आहे आणि त्यामुळे मी थोडासा अपसेट आणि थोडासा विचित्र, म्हणजे माझं मन जे आहे ना ते थोडंसं खचलेलं आहे. पण मीरा इथे म्हणत असते तुम्ही नका काळजी करू, आता गणपती बाप्पा येणार म्हटल्यावर सगळं काही नीटच होणार ना. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता कशा पद्धतीने इथे जी काही मीरा आहे, मीराने खूप छान डेकोरेशन केलेलं असतं आणि सगळेजण आता इथे आरतीसाठी आलेले असतात. पण जेव्हा आता मीरा इकडे आजींच्या खोलीमध्ये जाण्याचा प्रयत्न करते आणि आजींच्या खोलीमध्ये जात असतानाच इकडे आता मीरा त्यांच्या खोलीच्या बाहेर आजींचं आणि सुधाकरांचं बोलणं ऐकत असते आणि आजींचं असं म्हणणं असतं की ह्या गणपतीला आता सगळ्यांनी एकत्र आणि आनंदामध्ये राहिलं पाहिजे आणि सगळ्यांना एकत्र आणलं पाहिजे. म्हणूनच सत्या आणि मीरा एकत्र येऊन आता घरातील जे वातावरण आहे ते इथे छान आनंदी आणि प्रसन्न करणार असतात. त्यामुळेच आता त्यांचा हा सगळा प्लॅन इथे यशस्वी होणार असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स, रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.